78वा स्वातंत्र्य दिन बोदवड तहसील कार्यालयात मोठ्या उत्साहात संपन्न. सविस्तर वृत्त. आज दिनांक 15 ऑगस्ट रोजी 78वा स्वातंत्र्य दिनानिमित्त बोदवड येथील तहसील कार्यालयात उंच असलेल्या ध्वजस्तंभ तिरंगाचे ध्वजारोहण तालुक्याचे तहसीलदार श्री अनिल वाणी यांच्या हस्ते करण्यात आले. यांची होती उपस्थिती. तहसीलदार श्री अनिल वाणी, नगरपंचायतचे मुख्याधिकारी श्री गजानन तायडे, नगराध्यक्ष श्री आनंदा पाटील, पोलीस निरीक्षक श्री अरविंदजी भोळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री सुजित पाटील, पोलीस उपनिरीक्षक श्री सुधाकर शेजोळे, माजी नगराध्यक्ष श्री सय्यद बागवान, तसेच सर्व तहसील कार्यालयातील कर्मचारी, शिक्षक, विद्यार्थी, पोलीस कर्मचारी, पत्रकार बांधव, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. जळगाव जिल्हा प्रतिनिधी नितीन सुरवाडे.